दिवाळीच्या तोंडावर अमरावतीकरांसाठी एक अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. लाखो गरिबांच्या घरात दिवाळीचा प्रकाश घेऊन येणाऱ्या एका भव्य उपक्रमाचा आज शुभारंभ झाला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या या वतीने तब्बल दोन लाख कुटुंबांना किराणा आणि भगिनींसाठी साडीचोळी वाटपाच्या अभियानाला आज अमरावतीमध्ये सुरुवात झाली आहे. अमरावतीमधील गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकरी जनतेसाठी दिवाळी ही सुख समृद्धीची ठरावी यासाठी युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टीने हा मोठा संकल्प हाती घेतला आहे. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा महावाटप कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रतिमात्मक स्वरूपात दोन लाख कुटुंबांना दिल्या जाणाऱ्या किराणा किट आणि भगिनींना साडी चोळीचे वाटप सुरू करण्यात आले. आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्या पुढाकाराने सुरू झालेले हे वाटप गावागावात आणि शहरात प्रत्येक घरात पोहोचविले जाणार आहे. या प्रसंगी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे तसेच आमदार केवलराम काळे, प्रवीण तायडे, चंदू यावलकर, राजेश वानखडे, भाजप शहराध्यक्ष नितीन धांडे, युवा स्वाभिमान पार्टीचे मार्गदर्शक सुनील राणा यांच्यासह युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा केवळ किराणा वाटप नसून दोन लाख कुटुंबांना दिवाळीचा मोठा आधार देणारा उपक्रम आहे.
गेल्या वीस वर्षापासनं संपूर्ण गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, झोपडपट्टीमधील सगळे गरीब सगळे दरवर्षी वाट पाहतात की आमच्या रविभाऊचा किराणा येईल आणि तो किराणा आल्यानंतर घरामध्ये गोडवा निर्माण होते, सगळे साजरे दिवाळी साजरी करतात. यावर्षी दोन लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करताय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते आज आदिवासी कुटुंबांना, मजदूर लोकांना, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आज त्याचा शुभारंभ केला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातानेच त्याचं उद्घाटन करून सगळ्यांना बॅगचं वाटप केलं. आता गावागावात आज जवळपास दहा ते बारा गावं आज आम्ही सगळीकडे किराणा वाटपाचं सुरू केलं. इथे गोविंदपूर गाव पाहू शकता, हे आदिवासी गाव आहे आणि आदिवासी कुटुंब रोज शेता जंगलामध्ये जाऊन काम करतात, रोज कमवतात, रोज खातात. अत्यंत दुर्गम परिस्थिती आहे. या आदिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी किराणाचं वाटप करतात. असं दोन लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करतो.
आमदार रवी राणा आणि नवनीत राणा यांनी घेतलेला हा पुढाकार समाजातील गरजू घटकांना दिवाळीच्या सणात मोठा दिलासा देणार आहे. दोन लाख कुटुंबापर्यंत पोहोचणाऱ्या या मदतीमुळे अनेकांच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. अमरावती जिल्ह्याला दिवाळीचे हे खास भेटवस्तू मिळाल्याचे चित्र सध्या दिसत आहे.